गाव श्री क्षेत्र Tambhere येथे येत्या 30 मार्च 2025 ते 7 एप्रिल 2025 या पर्वकालात संपन्न होणारा श्रीराम जन्मोत्सव सोहळा आणि मोठ्या आनंदमय वातावरणात या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि याची पूर्वतयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे. आपण मंदिराच्या समोर असलेलं हे बळीराजा शिल्प आणि परिसर या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. गावातील वाडीवस्तीवरील सर्व स्वयंसेवक या ठिकाणी जमा झालेले आहेत. सर्व पूर्वतयारी अंतिम टप्प्यात आलेली असताना आपण पाहतात, आपण आता मंदिराच्या प्रांगणामध्ये जाणार आहोत. चला तिकडे. श्रीराम जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष, सचिव तसेच सगळे सर्व मित्रमंडळ या ठिकाणी उपस्थित आहेत. चला, सर्व प्रकारचे जे फ्लेक्स आहेत ते फ्लेक्स आज या ठिकाणी पूर्णपणे चिटकून झालेले आहेत. उद्या या ठिकाणी हे सर्व फ्लेक्स लावले जातील. आपण आलेलो आहोत श्रीराम मंदिराच्या प्रांगणामध्ये. या वर्षीची सेवा पंचकन्या मंडप लाईट डेकोरेटर्स श्री क्षेत्र तांदूळ यांच्या स्वाधीन केलेले आहे आणि सालाबादप्रमाणे शिवाज्ञा लाईट डेकोरेटर्स सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथून आपली सेवा देताना या ठिकाणी लाईट व्यवस्था सुरू आहे आणि लाईट व्यवस्थेचं काम करत असताना शिवाज्ञा लाईट डेकोरेटर्सचे मालक आदरणीय अमोल ज्ञानदेव गागरे हे आपल्याला दिसतील. अतिशय सुंदर असा हा परिसर आपण पाहतात सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या यूट्यूब चॅनलमधून. मित्रांनो, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथील जे तरुण नोकरी व्यवसायानिमित्त बाहेरगावी गेलेले आहेत, शहरात स्थायिक आहेत, त्यांना गावाकडची ओढ लागावी यासाठी बनवलेला हा छोटासा व्हिडिओ आपण पाहतात सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या यूट्यूब चॅनलमधून. या ठिकाणी भव्य दिव्य असा सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी सर्व भाविकांनी या ठिकाणी ज्ञानदान व अन्नदानाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. चला चला चला, श्रीराम जन्मोत्सवाला पंचक्रोशीतील सर्व भाविकांना मानाचं निमंत्रण. या ठिकाणी स्वयंसेवक उभे आहेत. या ठिकाणी पूर्वतयारी आजच्या घडीला पूर्ण झालेली आहे आणि उद्यासुद्धा सर्व स्वयंसेवक या ठिकाणी आपापली सेवा देताना आपल्याला व्हिडिओ चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह दिसणार आहे. मित्रांनो, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere ते सालाबादप्रमाणे याही वर्षी आनंदमय वातावरणात हा सोहळा संपन्न होणार आहे. आजूबाजूचे सर्व नागरिक या ठिकाणी या सोहळ्यामध्ये जे प्रांगण आहे पूर्णपणे भाविकांनी भरून जाणार आहे हा परिसर. हा झाले झाले.
मंदिराच्या सजावटीसाठी जे फ्लेक्स बोर्ड आहे ते पूर्णपणे चिटकवून झालेले आहेत आज आणि पूर्वतयारी जी आहे ती आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. मी Sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere येथून असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गावपण टिकवणारी माणसं. झुंग. धन्यवाद. चलो. काय रे?